डिसेंबरनंतर अचानक दिवस मोठे का होऊ लागतात? मकर संक्रांतीपासूनच उत्तरायण का सुरू होतं? सूर्य खरंच मकर राशीत प्रवेश करतो का, की फक्त धार्मिक समज आहे? आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीचं धार्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक महत्त्व, जे ऐकल्यावर तुम्ही ही सणाची संकल्पना वेगळ्याच नजरेतून पाहाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. मकरसंक्रांत हा भारतीय संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचा आणि वैशिष्ट्यपूर्ण सण आहे. भारतातील बहुतेक सण चंद्रावर आधारित पंचांगानुसार बदलत्या तारखांना साजरे होतात. मात्र मकरसंक्रांत हा एकमेव सण आहे जो जवळजवळ दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीलाच येतो. यामागे धार्मिक कारणही इतकेच ठोस वैज्ञानिक कारणही आहेत. हा सण केवळ परंपरा म्हणून नव्हे, तर निसर्गातील मोठ्या खगोलीय बदलाशी जोडलेला आहे. म्हणूनच मकर संक्रांतला धार्मिक, वैज्ञानिक, सामाजिक आणि आरोग्यदृष्ट्या विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. भारतीय पंचांगानुसार ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांत असे म्हणतात. संक्रांत या शब्दाचा अर्थ एका राशीतून दुसऱ्या राशीत होणाऱ्या सूर्याचा प्रवेश असा होतो. सूर्य वर्षभरात 12 राशींमधून भ्रमण करतो आणि त्या प्रवासातील मकर राशीतील प्रवेश हा विशेष मानला जातो, कारण या दिवसापासूनच सूर्याचा प्रवास उत्तर दिशेकडून सुरू होतो, ज्याला उत्तरायण असे म्हणतात. धार्मिक दृष्टिकोनातून उत्तरायण हा अत्यंत शुभ काळ मानला गेला आहे. हिंदू ग्रंथामध्ये उत्तरायणला देवाचा दिवस असे संबोधले जाते. महाभारतातील भीष्म पितामहांनी इच्छा मरणाचे वरदान असूनही उत्तरायण सुरू होईपर्यंत देहत्याग केला. ही कथा याचे महत्त्व अधोरेखित करते. अशी मान्यता आहे की उत्तरायणात केलेले दान, जप, तप, पूजा आणि सत्कर्म याचे फळ अनेक पटींनी मिळते. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म विशेष महत्त्व दिले जाते. तीळ, गूळ, धान्य, वस्त्र, गायींना चारा देणं या गोष्टी पुण्यकारक मानल्या जातात. मकर संक्रांतीशी जोडलेली तिळगुळ घ्या गोड गोड बोला ही परंपरा केवळ सामाजिक संकेत नाहीत, तर त्यामागे खोल अर्थ आहेत. तीळ आणि गूळ हे दोन्ही पदार्थ शरीराला उष्णता देणारे आहेत. तसेच प्रतिकात्मक अर्थाने तो कटुता दूर करून नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्याचा संदेश देतात. थंडीच्या दिवसात शरीर आणि मन दोन्हींवर परिणाम होतो. अशा वेळी आपुलकी, संवाद आणि सकारात्मकतेची गरज असते, हे या परंपरेतून सांगितले जाते. आता जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर मकर संक्रांती मागील खरी कारणे अधिक स्पष्ट होते. प्रत्यक्षात सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते. पृथ्वी आपल्या कक्षेत फिरताना तिचा अक्ष सुमारे 23.5 अंशाने कललेला आहे. या झुकावामुळे ऋतूंची निर्मिती होते. डिसेंबर महिन्यात सूर्य दक्षिण गोलार्धाकडे अधिक झुकलेला असतो.
त्यामुळे भारतासारख्या उत्तर गोलार्धातील देशांमध्ये थंडी वाढते आणि दिवस लहान होतात. 21 डिसेंबर हा दिवस हिवाळ्यातील सर्वात लहान दिवस असतो. याला Winter Solstice असे म्हणतात. या दिवसानंतर सूर्य हळूहळू उत्तर दिशेकडे सरकू लागतो. मात्र भारतीय पंचांगानुसार सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. तो क्षण म्हणजे मकरसंक्रांत. या दिवसापासून दिवस हळूहळू मोठे होऊ लागतात आणि रात्र कमी होऊ लागते. म्हणूनच मकरसंक्रांत ही अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची प्रतिकात्मक सुरुवात मानली जाते. दिवस मोठे होण्यामागील विज्ञान पूर्णपणे पृथ्वीच्या अक्षाच्या झुकावर अवलंबून आहे. सूर्य उत्तरायणात प्रवेश केल्यानंतर सूर्यकिरण भारतावर अधिक सरळ पडू लागतात. यामुळे तापमान हळूहळू वाढ होते, थंडी कमी होऊ लागते आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी वाढतो. हा बदल मानवी जीवनावर, शेतीवर आणि पर्यावरणावर मोठा परिणाम करणारा आहे. भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळे मकर संक्रांताचा शेतीशीही घनिष्ठ संबंध आहे. या काळात अनेक भागांमध्ये हिवाळी पिके तयार होतात. शेतकऱ्यांच्या मेहनतीचे फळ घरात येते. त्यामुळे हा सण कृतज्ञतेचा, आनंदाचा आणि उत्सवाचा सण म्हणून साजरा केला जातो. दक्षिण भारतात यालाच पोंगल म्हणतात, जिथे सूर्यदेव आणि निसर्गाचे आभार मानले जातात. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपराही विशेष महत्त्वाची आहे. जानेवारी महिन्यातील कोवळा सूर्यप्रकाश आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. या काळात सूर्यप्रकाशातून मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळते, जी हाडे मजबूत करण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आवश्यक असते. थंडीमुळे शरीरात वाढलेले जंतुसंसर्गही कमी होण्यास मदत होते. मोकळ्या हवेत वेळ घालवणे, हसणे, खेळणे यामुळे मानसिक आरोग्यही सुधारते. त्यामुळे पतंग उडवणे हा केवळ आनंदाचा खेळ नसून आरोग्यदृष्ट्या फायदेशीर उपक्रम आहे. तीळ आणि गूळ खाण्यामागेही शास्त्रीय कारण आहे. हिवाळ्यात शरीराला अधिक ऊर्जा आणि उष्णतेची गरज असते. तीळ शरीरात उष्णता निर्माण करतात, सांधेदुखी कमी करतात आणि त्वचेसाठी उपयुक्त असतात. गूळ हा नैसर्गिक ऊर्जा स्रोत म्हणून पचनक्रिया सुधारतो आणि शरीरातील आयर्नची कमतरता भरून काढण्यास मदत करतो. त्यामुळे ऋतूनुसार आहार कसा असावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे मकरसंक्रांत देते. मकरसंक्रांत हा सण भारताभर वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. महाराष्ट्रात मकरसंक्रांत, गुजरातमध्ये उत्तरायण, पंजाबमध्ये लोहडी, आसाममध्ये भोगाली बिहू तर तमिळनाडूमध्ये पोंगल म्हणून हा सण ओळखला जातो. नाव, पद्धती आणि परंपरा वेगळ्या असल्या तरी सणामागील भावना एकच आहे: निसर्गाचे आभार मानणे, नवीन सुरुवात करणे आणि सकारात्मकतेकडे वाटचाल करणे. आजच्या धावपळीच्या तणावपूर्ण जीवनात मकरसंक्रांत आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. जसा सूर्य उत्तरायणात प्रवेश करून प्रकाशाकडे जातो, तसाच आपणही नकारात्मक विचार, राग, मतभेद आणि निराशा मागे टाकून सकारात्मकतेकडे वळले पाहिजे. नात्यांमध्ये गोडवा, जीवनात शिस्त, आरोग्याची काळजी आणि निसर्गाशी नाते जपणे हेच या सणाचे खरे सार आहे. मकरसंक्रांत हा फक्त धार्मिक सण नाही, तर तो धर्म, विज्ञान आणि निसर्ग याचा सुंदर संगम आहे. या सणामागील अर्थ समजून घेताना तर तो केवळ साजरा करण्यापुरता मर्यादित न राहता आपल्या जीवनशैलीचा भाग होऊ शकतो. म्हणूनच मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण सर्वांनी आपल्या आयुष्यातही प्रकाश, सकारात्मकता आणि गोडवा आणण्याचा संकल्प करूया. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आयुष्याच्या नव्या ऊर्जेसह सुरुवात करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.